मिरज कृष्णाघाट येथे कार्तिक अमावस्या दीपोत्सव साजरा. 2500 दीपांच्या प्रकाशाने कृष्णाघाट परिसर उजळून निघाला. श्री मार्कंडेश्वर पूजन करून दीपोत्सवाची सांगता. मिरज कृष्णाघाट येथे आज कार्तिक अमावस्या निमित्ताने दीपोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावर्षी 25वे वर्ष असल्याने 2500 दीप प्रज्वलन करून कृष्णाघाट स्विमर ग्रुप आणि घाट परिसरातील नागरिकांनी दीपोत्सवाची परंपरा अखंड ठेवली आहे. सायंकाळी कृष्णा नदीच्या काठी घाटांच्या पायऱ्यावर 2500 दीप प्रज्वलन करण्यात आले होते. या दीपांच्या तेजोमय प्रकाशामुळे कृष्णाघाट परिसर उजळून निघाला होता. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी कोल्हापूर परिसर, मिरज शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आमदार इद्रिस नायकवडी, मोहन वनखंडे सर, डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, संजय बापू मेंढे, चंद्रकांत हुलवान यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. श्री मार्कंडेश्वराची आरती करून या दीपोत्सवाची सांगता झाली. यावेळी श्वेतपद्मा कांबळे, जयश्रीताई कुरणे, संगीता हारगे, थोरात मॅडम, राधिका हारगे, महादेव गायकवाड, जितेंद्र गोरे, पांडुरंग गोरे, दिलीप शेट्टे, गजानन शिष्टे, जितू कोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मिरज नगरीमध्ये ऐतिहासिक अशा कृष्णा घाटावरती मार्कंडेश्वर मंदिराच्या सानिध्यामध्ये असणारा हा कृष्णाघाट आणि आज कार्तिकी अमावस्या, या कार्तिकी अमावस्येच्या निमित्तानं या कृष्णा घाटामधला दीपोत्सव हा खूपच निसर्गरम्य असा पाहण्यासारखा वाटतो. खरं तर दीपोत्सव साजरा करत असताना माणसाच्या जीवनातला अंधकार निघून प्रकाशमान जीवन व्हावं आणि सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश हा निर्माण व्हावा या उद्देशानं हा कार्तिक पौर्णिमा कार्तिक अमावस्येमध्ये हा दीपोत्सव साजरा करतो. इथल्या कृष्णाघाटावरचे माझे सर्व सहकारी मित्र, विशेषतः महादेवांना कोरणे म्हणजे पोपट गोरे साहेब आणि शरद गोरे, सगळेच मित्रमंडळी या सगळ्या मंडळांनी हे साजरा केला. मी गेली जवळजवळ 25 वर्ष हा उत्सव चालू आहे. सगळ्या माता भगिनी आज मार्कंडेश्वराचं दर्शन घेऊन, पवित्र असे ह्या कृष्णा मातेचं दर्शन घेऊन दीपोत्सवामध्ये सगळे आबालवृद्ध साजरे होत सहभागी होत आहेत आणि आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करून घेतात. तसाच आनंद आपल्या सर्व जनतेच्या जीवनामध्ये हा निर्माण व्हावा हाच या मागचा उद्देश आहे. असाच हा अखंडपणे हा जी दिव्याची ज्योत आहे ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये तेवत राहावी अशीच या निमित्तानं मी मार्कंडेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.